आपला दगड आणला मला म्हणले आनारचं खायला दगड कशाला त्याच्याशिवाय आनारच वटणीवर येत नाही आणि तू बी वटणीवर येत नाही कळलं बाबा ऐसा ज्याचा आणि पुण्याला आम्ही मारवाड्याच्या वाड्यात जेवाय गेलो त्यानं आम्हाला जीव वाढलं एका पराती तेरा वाट्या चौदा ताट पंधरावा तांब्या आणि सोळावं फुलपात्र सतरावा <laughs> त्यानं ग त्या वाट्याने काय काय ठेवलं दूध खीर आंबट वरण तिखट चटणी डाळ काय काय ठेवलं <laughs> आणि एका एक वाटी जी मोठी होती त्यात नुसतं शुद्ध बिसलरीचं पाणी पाच सहा वारकरी होता लाडू जिल्हि देवी ते काय काय आमचं वारकरी आता काय सांगो पुरी मोडवायचं पु पुरी मोडायचं आणि त्या पाण्यात बुडवून ते <laughs> मारवाडी म्हणला मोर खाव का पाण्यात का पुरी बुडवता म्हणजे कशाला ठेव अरे मरखानू एक भाजी खाल्ल्यावर या वाटीत हात भुचकाळाचा <laughs> मग दुसरी बा आशाय वय म्हणली ह्यांना फक्त गिळाचा नाद <laughs> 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 अरे देव कोणाजवळ आहे जे का रंज दे गांज का रंजले गांजले Oh so बेकार अंजले कुतरा कीर्तन mm -hmm. मंडल की कुतरे आते <laughs> लोकानी मनु नहीं तुझे कीर्तन वाला कुतरा लाल <laughs> ये तो <था। laughs> एक संग तो लोकेलिटी इज मोस्ट इम्पोर्टेंट फॉर आवर लाइफ लोकेलिटी पाइजेस फैसिलिटी पाइजेस फैकल्टी पाइजेस मर्गा वैकेंसी पाई जी आज आम्हाला काय काय दिशा नाही देर इज नो डायमन्शन इन फ्रंट दिस सोसायटी काय खाई दोन तीन रुपये देणं गहू दोन तीन रुपये किलोचं गहू किती दिवस पोरणार आहेत प्रयत्न करते सरकार धन्यवाद असो एक तुम्हाला विनंती करतो तुम्हाला हां दुसऱ्या चरणात तो खोभाऱ्या म्हणतात देव तयार देवा कलाकाराजवळ देव आहे हो पप्पाजवळ जवळ देव आहे गायकाजवळ देव आहे मी कीर्तनकार कर देव आहे आणि सगळ्यात लय जवळ कीर्तन देव म्हणजे तुमच्या जवळ आहे स्ट्रायकर सर्वात आधी तू रात्री बरोबर नऊ वाजता संपूर्ण एरियाची लाईट कुल करशील काही तासाचा पॉवर बाय कस माझं कीर्तन सुरू झाल्यापासून आरती होईपर्यंत साहेबाचं थोडंसं व्या भाषण होईपर्यंत तुम्ही हरणार नाही देवताजवळ नाही तुम्ही मी सुरुवातीलाच उभा केलं तरी एक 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 उठून जा उठूच देत नाही मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडग आहे हा आमची सुद्धा म्हणते असं ना आमचा नवरा पण गुणवान आहे आणि मी गुणवान असल्यामुळं कीर्तनात रंगत येते रंगत आल्यामुळं मला दृष्ट होती म्हणून तिनं मला कालच्या शनिवारी काळा दोरा बांधला माणसानं <laughs> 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 गुणवान असाव देखणं असावा हो, आमच्या घरी सफरचंद अंजीर काहीच नव्हतं ककड्या कलंगड द्राक्ष आंब नव्हतं चा मी आठवड्याला पाच किलो तमाटे न्यायची किती पाच किलो रोज बायकोला तीच टमाटे दाखवायची परिणाम असा झाला माझ्या दोन्ही बी पुरी मला लाल भडक झाल्या तिसऱ्या बाळात पणाला आमच्या बायकोनं खोड केली काळाच्या करून पिली पोरग काळा आहे माझा

आणि गवळ्याच्या साध्या पोराजवळ श्रीकृष्ण होता आम्ही तुम्ही अजून मी चांगला आहे तुळशीला पाणी घालतो आहे रोज आंघोळ करतोय काय का असं आहे ना हा आपल्या बहिणीला फोल नाही फोलाची पाकळी ओव टाकली काय काय पुरी दिवाळीला आद्यानाच्या का आई बापाची गरिबी असल्यामुळं काही एक बाई मला उडली कमल दिवाळीला आली नाही म्हणलं का हो पंचमी लालती मला म्हणजे पायात घ्या पायात घे माझ्या काय पैसा नव्हता ना नाकात काय पहिलंच होतं म्हणजे <laughs> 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 आईची माई आहे आई लक्षात वारकऱ्यावरती तुमची माई आहे केवडा मंडप केवढा उजेड शांत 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 हे की नाही हळगा माझीच उंची कमी आहे अहो आपण फार मोठे आहात होनाळे गावामध्ये या देवणी तालुक्यात लातूर आणि खरं सांगतो बरं का नेता यायला मग काय झालं लातूरचा नादच कोणी करून येबा